मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही जर पात्र असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा योजना आहे या संदर्भात साधारणपणे ऐंशी नव्वद टक्के तक्रारी त्या पद्धतीच्या आहे म्हणजे जे आलेल्या आहेत त्यापैकी आणि त्याचं आम्ही एक जे काही त्या संदर्भातली योग्य तो विचार करून आम्ही या पाच बाबी आणि या पाच बाबी या आपण जी आरमध्ये नमूद केलेल्या आहेत कुठेही आपण शासन निर्णयामध्ये बदल करत नाही हो। कुठल्याही एका योजनेचा जर आपण लाभ घेत असाल समजा उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे त्याचा लाभ पंधराशेच आहे म्हणून त्या ज्या लाभार्थी आहेत संजय गांधीच्या ह्या आपण लाडक्या बीणमध्ये घेतलेल्या नाहीत पण नमो शेतकरी जी योजना आहे याचा हजार रुपयाचा लाभ आहे आपण मध्येच नमूद केलेला आहे की आपण पंधराशे तो फरक असेल ती फरकाची रक्कम आपण देणार त्याच्यामुळे याच्यात आपण कुठे जीआर मध्ये आपण बदल करत नाही दुचाकी आहे आम्ही जीआर आरमध्येच नमूद केलेला आहे पण चार चाकी यांनी काही कंप्लेंट आम्हाला आले आहेत तर त्याच्याने आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन महाराष्ट्र आपण स्कुटीने करतोय आपण कुठेही विदाऊट कंप्लेंट आम्ही स्कुटीने इनिशिएट करत नाही आहोत त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेला आहे की या पाच बाबी इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल अडीच लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत जर दुचाकीच्यावर जर कोणाची वाहनं चार चाकीची असतील ते पात्र नाहीत जर ते इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाही आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्ष आणून दिलेली आहे तर ते पात्र नाहीत पण याच पाच बाबींवर आपण पॅन महाराष्ट्र जे आहेत ती आपण त्या संदर्भातली योग्य ती पावलं उचलतो अनालिटिकल बघायला गेलं तर आपण तक्रारी किंवा आपल्या स्थानिक प्रशासनाच्या देखील लक्षात आलेल्या की काही जे पात्र धारक नसतानाही काही लोकांच्या खात्यात पैसे जातात याची आकडेवारी टक्केवारी किती आहे साधारण किती टक्के महिलांना यातनं वगळवलं जाईल असं वाटतंय आज प्राथमिकरित्या जेणेकरून सरकारचा निधी देखील वाजेल आपले विषय याच्यामध्ये सरकारचा निधी वाचवणं नाही कारण आम्ही सुरुवातीच्या कालावधीपासूनच अडीच कोटी लाभार्थी आपल्या असतील हे आम्ही विभाग म्हणून सुद्धा धरून चाललेलो होतो जेव्हा बजेटची सुद्धा घोषणा झाली त्याच्यानंतर सुद्धा अडीच कोटी लाभार्थी हे साधारणपणे रफली मॅक्सिमम असतील हा एक त्याच्यामध्ये त्याच्यामुळे पैसे वाचवणं किंवा निधी वाचवणं हा विषय नाही आहे याच्यामध्ये ज्या काही कंप्लेंट्स मधल्या कालावधीमध्ये आल्या आणि त्या फक्त स्थानिक प्रशासन किंवा तिथल्या यांच्याकडून आले नाही तर वेगवेगळ्या माध्यमांकडून सुद्धा त्या आमच्याकडे येत होत्या कारण बरेचसे माध्यम सुद्धा आम्हाला हे करायची की अशा काही स्थानिक पातळीवर आम्ही मीडियामध्ये ज्यावेळेला आम्ही चर्चा करत असतो त्यावेळेला अशा पद्धतीची चिर आली तर त्यानुसार आपण जाता आहोत याच्यामध्ये कुठेही पैसे वाचवणं किंवा या सगळ्या बाबींचं हे नाही आहे आम्ही आतापर्यंत आम्हाला याच्या संदर्भातला एक रफ पर्सेंटेजची आयडिया आलेली नाहीये कारण आता ज्या मी पाच बाबी नमूद केल्या याच्या संदर्भामध्ये पुढच्या दहा दिवसामध्ये आम्हाला प्राथमिक अंदाज येईल की याच्यामध्ये किती कारण साधारणपणे तुम्ही बघितलं तर उदाहरण मी देत्या लग्नाचा सीझन आता आटपलेला आहे याच्यामध्ये इंटर मॅरेजेस किती झाले याचा डेटा आज आमच्याकडे असणं हे प्रॅक्टिकली शक्य नाही आहे तो पुढच्या दहा दिवसामध्ये साधारणपणे आमच्याकडे येऊ शकतो तुमचे सरकारी नोकरी लागलेल्या लाभार्थी किती आहेत ही आम्हाला एक स्कुटीने आज आम्ही ही एक महत्वपूर्ण माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने संदर्भातील लाभार्थ्यासाठी देण्यात आलेली आहे जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करा धन्यवाद